नमस्कार मैत्रिणींनो, मी यामिनी सावळे तुमचं Shreeuniquecreation या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. हे आहे Rakhi बनवण्याचं साहित्य. याच्यापासून आपण नथ कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे. हे आपल्याला कुठल्याही ज्वेलरी शॉपमध्ये अगदी सहज उपलब्ध असेल आणि हे अशा प्रकारे छोट्या साईजचे आपल्याला हवे आहेत. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही नक्की ज्वेलरी शॉपमधून आणू शकता. तर चला तर मग आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला ही 0.3ची वायर, त्यानंतर 0 साईजचे हे आपल्याला गोल्डन मनी लागतील, त्यानंतर आपल्याला कटर लागेल, राऊंड प्लायर लागेल आणि 18 गेजची ही वायर जी अगदी सहज वाकते आणि आपल्या नाकाच्या छिद्रातून अगदी सहज जाते, म्हणून ही आपल्याला घालायची नथ तयार करायची आहे मैत्रिणींनो. तर चला तर मग आता सुरुवात करूया. हे बघा, अशा प्रकारे आपण 0.3ची वायर घ्यायची आहे. त्याच्यातून आपण हे Rakhi बनवण्याचे जे साहित्य आहे त्याच्यापासून आपण हे जे बेस बनवणार आहोत, सुरुवातीला आपण हे 2 टाकून घ्यायचे आहेत या वायरमध्ये आणि पुढच्या साईडने थोडी अशी वायर एक्स्ट्राची सोडून द्यायची आहे. हे बघा या प्रकारे, आणि त्याच्या मागच्या साईडने आपण ही वायर अशी पास करून ओढून घ्यायची आहे अशा प्रकारे, की जेणेकरून हे दोघं अगदी टाईट बसतील. पुढच्या साईडने थोडी अशी ही वायर सोडून द्यायची. हे बघा अशा प्रकारे हे दोघं अगदी घट्ट बसतील. आपल्याला टोटल हे 8 घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. दोन दोनचा आपण असा ग्रुप करून टाकून घ्यायचे. हे बघा या प्रकारे सुरुवातीला 2 टाकले, त्यानंतर आपण हे परत 2 टाकणार आहोत. परत आपण मागच्या साईडने आपण अशा प्रकारे ही वायर परत पास करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. परत ही वायर आपण अशी ओढायची आहे. थोडं दोघांमध्ये थोडा गॅप सोडायचा आहे. हे बघा अशा प्रकारे थोडा आपल्याला गॅप सोडून हे दोघं असे पॅक करायचे आहेत.
हे बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे आपल्याला दोघांमध्ये थोडासा गॅप सोडून दोन दोनचे असे पॅक करून घ्यायचे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला आपलं या प्रकारे आपल्याला दोन दोन टाकत जायचे आहेत. टोटल आपण 8 घेतले आहेत. याला ऑलरेडी होल असतं मैत्रिणींनो, या होलतून आपल्याला हे टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, या अशा प्रकारे परत ही वायर आहे ती मागून परत त्याला पास करायची आणि थोडा गॅप सोडायचा आहे आपल्याला. थोडा थोडा गॅप सोडून आपण असे हे दोन दोनचे पॅक करून घ्यायचे. बघा या प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे हा पूर्ण बेस तयार होतो आपला, तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे या वायरमध्ये आपण हे नथीचा बेस तयार करून घेतला आहे. त्यानंतर ही जी 18 गेजची वायर आहे त्याच्या पुढच्या भागाला साधारणतः 2 इंच घ्यायची आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपण सुरुवातीला असा लूप तयार करायचा आहे. हे बघा, या प्रकारे आपण लूप तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल. आणि आपण जो बेस तयार केला आहे नथीचा, त्याला आपण ज्या ठिकाणी लूप केला आहे आणि सुरुवातीला जी थोडी वायर आपण सोडली होती ती या ठिकाणी अशी व्यवस्थित रॅपिंग करून घ्यायची. अशा प्रकारे व्यवस्थित रॅप करायची. अगदी सहज अशी ही रॅप होते आणि घट्ट अशी बसते, म्हणून व्यवस्थित आपण रॅप करायचे. हे बघा, या प्रकारे अगदी घट्ट अशी ओढून आपण रॅप करून घ्यायचे. त्यानंतर एक्स्ट्राचे आपण कटरने कट करायचे.
त्याला व्यवस्थित आपण प्लायरने व्यवस्थित असं पॅक करायची, जेणेकरून ती आपल्याला टोचणार नाही. हे बघा, या प्रकारे तिला व्यवस्थित पॅक करायची. बघा, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आपण मागच्या साईडचा जो वायर आहे 0.3ची, हे बघा, अशा प्रकारे या नथीच्या बेसनुसार आपण हे 18 गेजची वायर तिला असा आकार द्यायचा आहे. सहज वाकते ही वायर, आपण सहज हाताने आपण असा आकार देऊ शकतो. हे बघा, या प्रकारे. आणि त्या ठिकाणी आपण ही 0.3ची वायर रॅप करायची. सुरुवातीला ज्या पद्धतीने केले त्याच पद्धतीने करायचे. हे बघा, या प्रकारे व्यवस्थित अशी घट्ट बसते ही वायर. आणि एक्स्ट्राची जी आहे तिला आपण कट करून घ्यायची. जर आकार तुमचा जमला नसेल तर असं व्यवस्थित प्लायरच्या मदतीने त्यालाही आकार देऊ शकतो आपण. बघा, या प्रकारे पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर एक्स्ट्राची वायर आपल्याला ही कट करायची. त्यानंतर त्या वायर 0.3च्या या वायरमधून आपण 8 आपण ते घेतले, ते आपण 0.3चे सॉरी 0 पॉईंटचे हे मणी आहेत, हे आपण 8 टाकून घ्यायचे. हे बघा, या प्रकारे. हे आतल्या बाजूने येणार आहेत. अशा प्रकारे हे आतल्या बाजूने आपल्याला असे पॅक करायचे आहेत. हे बघा, या प्रकारे जिथे आपण लूप तयार केला आहे तिथे आपल्याला हे व्यवस्थित ही जी वायर आहे तिला आपण रॅप करून घेऊ. हे बघा, या प्रकारे ही वायरला आपण असं रॅप करून घ्यायची. त्यानंतर पुढचा एक मणी आणि हे जे बेस बनवला आहे आपण तो एक या प्रकारे आपण असं व्यवस्थित रॅपिंग करत जायचं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, एक मणी आणि एक ते अशा प्रकारे रॅप करत जायचं आहे, म्हणजे गुंडळत जायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित दोघं एकमेकांना घट्ट बसते.
काही नाही मैत्रिणी, अगदी फक्त 5 मिनिटात ही नथ तयार होते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट करून लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, अशा प्रकारे ही अगदी सुंदर अशी, खूप सुंदर अशी ही नथ तयार होते, जी एकदम आपण नाकात घातली तर अगदी एकदम आपल्या नाकात अशी एकदम घट्ट बसते मैत्रिणींनो. काहीच अवघड नाही, अगदी सोपी आहे. ही तुम्हाला सहजासहजी एकदम लवकर तयार होते ही नथ. हे बघा, या प्रकारे नाकात अशी ही घट्ट बसते. हे बघा, अशा प्रकारे ही अगदी फक्त 5 मिनिटात तयार होते मैत्रिणींनो. आणि नाकात घातल्यावर खूप सुंदर असा ट्रॅडिशनल लुक येतो. तुम्ही घरी नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा की ही नथ तुम्हाला कशी वाटली. चला तर बाय.